आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती आता कंत्राटी पद्धतीने होणार पाच जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शाळांमधील चतुर्थ श्रेणी भरती आता कंत्राटी पद्धतीने होणार. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यातील शाळांमध्ये आता शिपाई व इतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी थेट कायमस्वरूपी न भरता कंत्राटी पद्धतीने नेमले जाणार आहेत. ही माहिती शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत दिली. शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या या निर्णयानुसार सध्या कार्यरत असलेले कर्मचारी सेवानिवृत्त होईपर्यंत आपल्या पदावर राहतील. मात्र त्यांच्या निवृत्तीनंतर त्या जागी नवीन कर्मचारी हे कंत्राटी तत्वावर नियुक्त केले जातील. या विषयावर विधान परिषदेत झालेल्या चर्चेत भाग घेताना शिक्षणमंत्री म्हणाले की, विद्यार्थ्यांची कमी होणारी संख्या, शाळाबाह्य विद्यार्थी आणि शिक्षणाच्या गुणवत्तेसंबंधी शासन गंभीर आहे. युडाईस शासकीय प्रणालीनुसार काही प्रमाणात विद्यार्थी संख्या घटलेली आहे. मात्र यामागची कारणे शोधून योग्य त्या उपाययोजना राबविण्यात येत आहे. दरम्यान ह्या निर्णयावर विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतला. शाळेमध्ये विशेषतः मुल मुलींची संख्या वाढलेली असल्याने त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने शिपाई पदासाठी कायमस्वरूपी भरती होणे गरजेचे असल्याचे विरोधकांनी मत मांडले. त्यांनी हा विषय सभागृहात ठामपणे उपस्थित केला आणि शिक्षण मंत्र्यांकडून स्पष्टीकरणाची मागणी केली. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्यापासून नवनवीन अपडेट मिस होणार नाही.